ऐन दिवाळीत घरफोडी आणि चोरीचे गुन्हे करणारा रेकॉर्डवरील सराईत चोरटा जेरबंद करण्यात नारायणगाव पोलीस स्टेशन पुणे ग्रामीणला यश आले. नारायणगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 219/2025, भारतीय न्यायसंहिता 2023, कलम 305 अ, 331(3) प्रमाणे दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे विष्णू भागुजी सांगडे, वयवर्ष 62, राहणार वैभव लक्ष्मी सोसायटी, ए विंग, तिसरा मजला, फ्लॅट क्रमांक 21, विटेमळा, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे त्यांच्या राहत्या घराला कुलूप लावून काकडा आरती करता नारायणगाव येथील मंदिरात गेले असताना दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 4 ते 6 वाजण्याच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी फिर्यादीच्या राहत्या घराचे दरवाजे कुलूप तोडून दरवाजावाटे आत प्रवेश केला आणि बेडरूममधील लाकडी कपाटातून सोने चांदीचे दागिने एकूण 11,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं वरीलप्रमाणे फिर्याद नोंदवली होती. दिवाळी सणाच्या सुरुवातीला जुन्नर उपविभागात घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झाली होती. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी सदरची मालमत्ता चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन करून सूचना केल्या होत्या. सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून सुरू करण्यात आला. घटनास्थळाची पाहणी करून आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage तपासण्यात आले. CCTV फुटेजमध्ये एक काळ्या रंगाची मोटारसायकल संशयितांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. त्याचबरोबर घटनास्थळावरून संशयित मोटारसायकल चाकण बाजूकडे गेली होती. संशयित मोटारसायकल व आरोपींचा स्थानिक गुन्हे शाखा नारायणगाव पोलीस स्टेशनकडील तपास पथक एकत्रित शोध घेत असताना पथकातील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की गुन्ह्यातील संशयित मोटारसायकल ही CBZ motorcycle असून विशाल दत्तात्रय तांदळे, सध्या राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हा वापरत आहे. तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. आरोपीवर यापूर्वी मालमत्ता चोरीचे एकूण 28 गुन्हे दाखल असून सदरचा गुन्हा त्यानं केला असल्याचं सांगितलंय. तपास पथक हे आरोपीचा शोध घेत असताना आरोपी नारायणगाव परिसरात येणार असल्याची माहिती मिळाल्यानं नारायणगाव परिसरात पथकानं सापळा रचून आरोपी विशाल दत्तात्रय तांदळे, वयवर्ष 28, सध्या राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, मूळ राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या CBZ मोटारसायकलसह ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा कबूल केला असल्याचं निष्पन्न झालं असून त्यांना अधिक विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने खालीलप्रमाणे गुन्हे केल्याचं निष्पन्न झालंय. नारायणगाव पुणे ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर 219/2025 BNS 331(4) 305 अ. जुन्नर पुणे ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर 342/2025 BNS 331(3) 305 अ. जुन्नर पुणे ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर कलम 143/2025 BNS 331(4) 305 अ. आरोपीकडून वरील गुन्ह्यात चोरीला गेलेले 16 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 841 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोटारसायकल असा एकूण सुमारे 14,37,950 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिलसो, पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील, जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, नारायणगाव पोलीस स्टेशनचे police sub inspector Someshwar Shete, police अंमलदार मंगेश लोखंडे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, निलेश जाधव यांनी ही कारवाई केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.